भव्य रक्तदान शिबिर. सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी दिल्या शुभेच्छा. सविस्तर बातमी अशी की 2 जून 2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड येथे भव्य रक्तदान शिबिर व शासकीय दवाखान्यात रुग्णांना अन्नदानाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ते म्हणाले की, माझ्या वतीने अनिल पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व येणाऱ्या काळात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत. त्याचबरोबर ते म्हणाले की, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. सध्या रक्तदान ही काळाची गरज आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावे, असे म्हणत रक्तदान शिबिरात ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांना देखील आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी शुभेच्छा दिल्या. सर, आज अनिल पाटलाचा वाढदिवस आहे, त्या अनुषंगानं आपली प्रतिक्रिया.
आज अनिल पाटील बोरगावकर यांचा, अनिल पाटील नंदनवनकर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्तानं त्यांचं मित्रमंडळ आहे, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण तर एक चांगलं मोलाचं काम त्यांच्या हातून या ठिकाणी होतं आहे आणि असेच कार्यक्रम त्यांच्या हातून अनिल पाटील यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून पुढं होत जावं अशी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो आणि अनिल पाटील यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.